नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज राशन संदर्भात मोठी अपडेट आलेली. मित्रांनो, नवीन GR आलेला आहे. आजच अर्ज करा, नाही तर तुमचं rashan card बंद होईल. मित्रांनो, आजच अर्ज भरा. चला, सविस्तर आपण अर्ज पाहूया. तर शिधापत्रिका मोहीम राबवण्यात येत आहे. अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, दिनांक 4 एप्रिल 2025 नवीन GR आलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत क्रमांक 4 येथील दिनांक 26/6/2013च्या शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. दिनांक 1 फेब्रुवारी 2014पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013ची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय अन्न योजना AY व प्राधान्य कुटुंब अनुर्वेद क्रमांक 5 येथील शासन निर्णय 17/7/2013 व संदर्भित क्रमांक 6 येथील शासन शुद्धीपत्रक दिनांक 14/11/2013 अन्वये पात्र लाभार्थ्यांचे निष्कर्ष निश्चित करण्यात आले आहेत. पात्र लाभार्थ्यांचे निष्कर्ष संदर्भित क्रमांक 7 येथील दिनांक 17/12/2000 शासन निर्णय निश्चित करण्यात आलेला आहे. नवीन शिधापत्रिका देण्यापूर्वी अर्जदाराचे उत्पन्न तपासणीसाठी कार्यपद्धत संदर्भित क्रमांक 8 येथील दिनांक 4/2/2014 शासन निर्णयात विविध करण्यात आलेले आहे. आता संदर्भातील क्रमांक 11 अंत्योदय अन्न योजना AAY प्राधान्य कुटुंब योजना PH गटातील उपलब्ध तपासणीसाठी केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिका शोध घेत अशा शिधापत्रिकांना रद्द करण्याच्या सर्व सूचना सर्व क्षेत्रातील कार्यालयात वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश 2025-15मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही तीव्र प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात येणाऱ्या आलेल्या अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी केसरी व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांकरता तपासणी करण्याकरता दरवर्षी 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर शोध मोहीम अंत्योदय अन्न योजना व कुटुंबातील लाभार्थी शिधापत्रिकांसाठी शासनाने उपयुक्त संदर्भ शासन निर्णयात विविध केलेले खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. सध्याच्या शिधापत्रिकाकडून माहिती घेणे. राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकांच्या शिधापत्रिका संचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात रास्तभाव अधिकृत शिधापत्रिका वाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध. रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधापत्रिक दुकानदार यांनी संबंधित फॉर्म भरून घेताना फॉर्मसोबत शिधापत्रिकेतील त्या भागात राहत असलेल्या कोणताही एक पुरावा द्यावा.
पासबुक, विजेत देयक, टेलिफोन बिल.
पुरावा म्हणून उदाहरणार्थ भाडेपावती, निवासस्थानाचा मालकीपट्टीत पुरावा, LPG जोडणी क्रमांक बाबत पावती, बँक. शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिका धारक अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 17 आवश्यक कागदपत्र सादर करण्यासाठी शिधापत्रिका धारकास दुकानदारांनी कळवावे.
आलेल्या माहितीची तपासणी करणे. वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबत कागदपत्राची तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालयाने करावी. वरील छाननी केल्यानंतर वास्तव्याचा पुरावा योजनेच्या निष्कर्षानुसार आवश्यक कागदपत्रे असलेली यादी गट अ म्हणून करावी, तर गट ब मध्ये वास्तव्यात पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करण्यात यावे. अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेत रद्द केलेल्या शिधापत्रिकाचा तपशील. जिल्हा अंत्योदय योजना प्राधान्य कुटुंब लाभार्थी शुभ अपात्र शिधापत्रिका मोहीममध्ये लाभार्थ्यांकडून करून घ्यावयाचे तपासणी फॉर्मचा नमुना सोबत जोडला आहे. सदर तपासणी फॉर्म लाभार्थी कुटुंबातील शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात व एकाच पत्त्यावर दोन शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. अन्यथा परिस्थितीत दोन वेगवेगळ्या शिधापत्रिका देणे आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक ती तारीख जमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकार शिधापत्रिका वाटप. अपात्र शिधापत्रिका मोहिमेमधील लाभार्थ्यांकडून भरून घ्यावयाचा तपासणी फॉर्मचा नमुना सोबत जोडला आहे. सदर तपासणी फॉर्म लाभार्थ्यांनी कुटुंबाबाबतकडून भरून घेण्यात यावेत. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची निवड करताना विचारात घ्यावयाच्या शिधापत्रिकांबाबत शासन निर्णय 15/9/2021 अन्वये स्वयंराष्ट्र सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार त्या शासनाच्या निर्णयासोबत जोडलेले हमीपत्र व सोबत जोडलेला तपासणी फॉर्म राष्ट्रीय सुरक्षा योजनेत समाविष्ट. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संगणक संकेत क्रमांक राज्याच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व भागांनी मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न रुपये 4. चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिकेचे नाव आहे का नाही. निवासस्थानातील पुरावा म्हणून खालीलपैकी कोणत्याही किमान एक कागदपत्राची पूर्तता करावी. सदर पुरावा एका वर्षापेक्षा जास्त जुना नसावा. पूर्तता केलेल्या कागदपत्रांनुसार खूण करावी. भाडे पावती, LPG जोडणी क्रमांक, telephone bill, driving licence, Aadhaar card, निवासस्थानाचा मालकीचा पुरावा, वीज देयक रक्कम, पासबुक, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड. खाली व्हिडिओ आवडला तर शेअर करायला, लाईक करायला आणि फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.